वर्धा पंधरा मार्च दोन हजार चोवीस संचमान्यतेचा शासन निर्णय रद्द करण्याच्या मागणीसाठी वर्ध्यात निदर्शने. पंधरा मार्च दोन हजार चोवीस संचमान्यतेचा शासन निर्णय रद्द करण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीकडून राज्यभर धरणे, निदर्शने, सत्याग्रह करण्यात येत असून आज वर्धा जिल्हा परिषदेसमोर भव्य धरणे, निदर्शने, सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला विविध शिक्षक संघटनेने पाठिंबा दिला असून सदर शासन निर्णय रद्द न केल्यास शिक्षक संघटना न्यायालयात जाणार तसेच रस्त्यावर उतरणार असल्याचे यावेळी राज्य प्राथमिक शिक्षक संघटनेचे राज्याध्यक्ष विजय कोंबे यांनी सांगितलं.
काय सांगणार भाऊ, आज जे आपण ठिय्या आंदोलन आपलं स्थगिती केलेली आहे त्याबद्दल?
व- वरिष्ठ अधिकारी, काही गटविकास अधिकारी यांनी आम्हाला येऊन त्यांच्याकडे आम्ही निवेदन सोपवलं होतं आजच्या तारखेत सोळा तारखेला. त्यांनी आम्हाला त्याच्यावरती प्रत्युत्तर म्हणून एक लेखी स्वरूपात पत्र दिलं आहे गटविकास अधिकारी यांनी आणि एक पत्र त्यांनी भूमी अभिलेख अधिकारी यांनाही दिलं आहे की त्वरित अ, सदरील तरुणाच्या जागेची म मोजणी करून करून त्यांना अहवाल पाठवा गटविकास अधिकारी यांना. आणि त्यांनी आम्हाला बावीस तारखेपर्यंत समोरच्या तरुणाचं घर नास्तानाबूत करण्याचं आश्वासन लेखी स्वरूपात दिलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या या पत्र पत्राद्वारे आम्ही बावीस तारखेला नक्कीच अ, कारवाई होईल या पत्रावरती विश्वास ठेवून आम्ही आमचं जे ठिय्या आंदोलन उभं केलं होतं ते बावीस तारखेपर्यंत थांबवलेलं आहे. बावीस तारखेच्या आत सदरील व्यक्तीच्या तरुणावरती घरावरती बुलडोजर न चालल्यास पुन्हा हे आंदोलन त्याच स्वरूपात, याच्यापेक्षा तीव्र स्वरूपात परत आम्ही त्याचप्रमाणे करू.
अं, काही मुक्ताईनगरमधील मुस्लिम समाजाने पण आरोपी विरोधात पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे, त्याबद्दल काय?
नाही, ही लढाई एखाद्या विशिष्ट समाजाची नाहीच आहे. ही एखाद्या घृणवृत्तीच्या माणुसकी माणुसकीला काळीमा फासणाऱ्या एखाद्या वृ- वृत्तीच्या विरोधात होती. एखाद्या विशिष्ट समाजाला टार्गेट करून एक तर एखाद्या विश- विशिष्ट सर्व स- समाजावरती टीका करण्यासाठी आंदोलनच नाही आहे. मुळात माणुसकीला काळीमा फासणारे लज्जास्पद कृत्य काही हरामखोर लोकांनी हे केलं आहे. त्यावरती मुस्लिम समाजाने पाठबळ दिलं आहे की अशा व्यक्तींना भारतातून बाहेर हकलले पाहिजे, अशा लोकांच्या घरं पाडण्यास त्यांची ना हरकत आहे. मुस्लिम समाजाने इथे येऊन अ, या आंदोलनाला पाठिंबा दिला म्हणून प्रशासनालाही आम्ही परत विनंती केली की सर्व लोकांची जर मागणी आहे तर काहीच अडचण नाही अशा हरामखोर लोकांचे घरं नास्तानाबूत करण्यासाठी. आणि सदरील घर तरुणाचं ते अतिक्रमणमध्ये घर आहे म्हणून ते पाडण्यास काही कोणतीही हरकत नाही आहे.
बेलसवाडी गावामधील पण आज काही अं, लोकांनी म्हणजे ग्रामस्थांनी पण आज पोलीस स्टेशनला निवेदन दिलेले होते.
बेलसवाडी येथील ग्रामस्थांनी प्रशासनावरती विश्वास ठेवून काही दिवस आम्ही आंदोलन केलं होतं, ते आमच्या आंदोलनात सहभागी होते. पण आज दिवसावर दिवस, दोन दिवस लु- उलटून गेल्यानंतर म- बेलसवाडी येथील ग्रामस्थ आंदोलनाला भेट दिल्यानंतर त्यांनी परत मुक्ताईनगर पोलीस स्टेशन तहसीलदार साहेब यांना प निवेदन देऊन परत आम्ही आंदोलन चालू करतोय. त्यांनी तिथे बेलसवाडीला आंदोलन चालू केलं होतं, पण नंतर गटविकास अधिकारी यांनी दिलेल्या पत्रानुसार की बावीस तारखेला बावीस तारखे अखेरपर्यंत आम्ही त्यांचं ते अतिक्रमण हटव हटवू, त्या हेच पत्र त्यांनाही मिळालेलं आहे बेलसवाडीवाल्यांना, ग्रामस्थांना. त्यांनी आंदोलन थांबवून बावीस तारखेपर्यंत स्थगिती दिली आहे. कारण की भूमिलेख अभिलेख भूमी अभिलेख अधिकारी यांना पत्र दिलेलं आहे गटविकास अधिकारी यांनी, तर त्यांना म मोजणीसाठी समोरील पत्रव्यवहार करण्यासाठी त्यांनी सहा दिवसाचा कालावधी मागितलेला आहे. त्यांच्या शब्दांचा आणि त्यांच्या पत्रांचा मान ठेवून आम्ही बावीस तारखेपर्यंत आमचं आंदोलन थांबवलेलं आहे. बावीस तारखेच्या आत कारवाई न झाल्यास पुन्हा याच्यापेक्षा तीव्र स्वरूपात निषेध व्यक्त करून आंदोलनास पुन्हा सुरुवात होईल, हेही त्यांना आम्ही सांगितलेलं आहे गटविकास अधिकारी यांना.
राज्यातील ग्रामीण भागातील शिक्षणाचा कोडा कडा मो कणा मोडणारं पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय गव्हर्नमेंटनं काढलेला आहे. यामुळे लहान गावातील कमी पटसंख्या असणाऱ्या शाळेत एकही शिक्षक राहणार नाही अशी फार मोठी परिस्थिती निर्माण झाली आहे. या माध्यमातून राज्यात चौदा हजार शाळा बंद होणार आहे, पंचवीस हजार शिक्षक अतिरिक्त होणार आहे. पण त्याही पेक्षा महत्वाचं, ज्या महाराष्ट्राला पुरोगामी म्हटले जाते, शिक्षणाची प्रयोगशाळा म्हटले जाते, त्या शाळेमध्ये विद्यार्थीच राहणार नाही. शासनाला येणे केणे प्रकारे शाळा बंद करायच्या होत्या, परंतु न्यायालयामध्ये ॲफिडेव्हिट केलं, शाळा बंद करता येणार नाही असं सरकारच्या लक्षात आल्यावर आता नवनवीन जी आर काढून शाळेत मुलंच राहणार नाही अशा पद्धतीने कमीत कमी शिक्षक द्यायचे आणि मुलांना शिक्षकापासून वंचित करून पालकांना बाहेर मुलं टाकायसाठी बाध्य करायचं अशा प्रकारचा निर्णय घेतला आहे. राज्य शासनानं आता तरी महाराष्ट्राची परिस्थिती समजून हा पंधरा मार्च जी आर मागे घ्यावा, अन्यथा रस्त्याच्या सोबतच न्यायालयीन लढण्याशिवाय राज्य प्राथमिक शिक्षण समितीला पर्याय राहणार नाही. महाराष्ट्रामध्ये सरपंच संघटना सामील झाले आहे, भंडारा जिल्ह्यामध्ये भीमाशी आहे, पालक संघटना आली आहे, पण वर्धा जिल्ह्यामध्ये काष्ट शिक्षक संघटना आहे, शिक्षक भारती आहे, तक्रार निवारण परिषद आहे, सत्यशोधक शिक्षक सभा आहे, वेगवेगळ्या संघटना या ठिकाणी सहभागी झाल्या आहे. त्या संघटनांचे आम्ही आभार व्यक्त करतो. पुढला पवित्रा न्यायालयात जाण्याचा आणि लोक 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 चळवळ म्हणून हे आंदोलन पुढे नेण्याचा राहील.